परिणीता सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका साक्षी सागवेकर यांनी पत्रकार मित्र असोसिएशन आयोजित प्रजासत्ताक चषकाला शुभेच्छा देऊन उपक्रमाचे कौतुक केले.
नमस्कार, मी साक्षी सागवेकर, परिणीताची संस्थापिका. पत्रकार मित्र असोसिएशन आणि प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून प्रजासत्ताक चषक दोन हजार चोवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. हा चषक स्पेशली महिलांसाठी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांचा याच्यामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही मला विचाराल की कोण कोण सहभागी होऊ शकतं, तर याच्यामध्ये पत्रकार महिला तर आहेतच, शिवाय कलाकार, डॉक्टर्स, वकील, नगरसेवक, शिवाय पनवेल महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी, तसेच पनवेल तहसीलच्या अधिकारी कर्मचारी आणि इत विविध क्षेत्रातल्या महिला याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या चषकमध्ये सहभागी होऊन त्याला उदंड प्रतिसाद द्यावा असे मी सर्वांना आवाहन करते. आणि हा चषक नेमका कुठे आहे असं विचारलात तर हा चषक कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी पनवेल येथे असणार आहे. सो जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हायचे. डिस्क्रिप्शनमध्ये याचे डिटेल्सही दिले जाणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन एक एक पाच आठ शून्य नऊ शून्य, संपर्क क्रमांक दोन सात चार शून्य शून्य एक एक नऊ सात.